आपली चांगली वेळ येण्याअगोदर तुळस आपल्याला हे 9 संकेत देत असते. तुळशीने जर हे 9 संकेत तुम्हाला दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरात लवकर सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनाचे संकेत देत असते. तर ते कोणते आहेत संकेत हे आज आपण जाणून घेऊया. ब्रह्मदेवतानुसार पुराणानुसार तुळशीचे रोप खूप पवित्र मानले जाते आणि दिव्य आहे असे सांगितले जाते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण हे कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात की तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो आजारापासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती सामर्थ्य आहे. जर याचे रोप आपल्याला आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होते व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीचे नित्य पूजन केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. तसेच त्या व्यक्तीला सुख समृद्धी, धन, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. तुळशीचे रोप एक वृंदावनाचा अवतार मानला जातो. म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही तुमच्या आवडीचे इतर कोणतेही झाडे लावू नका, पण तुमच्या घरामध्ये तुळशीचे रोप हे आवर्जून लावले पाहिजे. ते आपलं रोप आपल्या घरी अवश्य असावे. जर घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्य नियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे पाणी अर्पण, शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही, अर्थात आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. जर तुमच्या घरामध्ये तुमच्या तुळशीच्या रोपामध्ये कुंडीत जर इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की तुमची कमाई आता वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे स्रोत देखील सुरू होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपटे तुळशीचीच असतील तर आणखीन चांगले आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप तुमची प्रगती दर्शवतात. तुमची आवक, तुमच्या कमाईमध्ये आवक होते, तुमची वाढ होते.
तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे तुमचे अडलेले सर्व कामे पूर्ण तर होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाहीत. तर तुमचे अडलेले पैसे लवकरात लवकर परत मिळतात. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची किती काळजी घेतली तरी ते रोप सुकत जाते. तर याचे हे संकेत आहेत की आपल्या घरामध्ये कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास होत आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे, म्हणून तुळशीचे रोप सुकते. याचा अर्थ असा होतो की कोणत्याही कारणाने आपले धन खूप खर्च होणार आहे, म्हणून तुळशीचे रोप सुकते. तुळशीचे रोप कधी सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी नक्की घेत जा. रोजच्या रोज स्वच्छ पाणी त्याला घालत जा. त्याच्यामुळे रोज नित्यनियमाने पिण्याचे पाणी, स्वच्छ पाणी घातल्याने, तुळशीची काळजी घेतल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होते. तुमच्या दारामध्ये इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारात झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा नेहमी प्रवेश करते आणि आपला संसार देखील त्या झाडाप्रमाणे फुलत जातो. जर घरासमोर झाड सुकलेली आणि वाळलेली असतील तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडापासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडं लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा, याची काळजी नक्की घ्या. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले तर तिला भर येऊन नवीन मंजिरी येऊ लागली तर समजून जा की तुमच्या वास्तूवरती महालक्ष्मीची कृपा होत आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्य नियमाने पाणी नक्की घालत जा. तुळशीची काळजी घेत जा. अशा वेळी तुमची तुळस योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण सुद्धा, पाण्याचा एक थेंब सुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती व सौख्य उत्तम लाभेल आणि तिचा संसार सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर श्रीसूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचा पाठ करावा. यामुळे वस्तूची भरभराट होते आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरामधील प्रगतीत येणारे अडथळे दूर होतात.
तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडण वाढत जाते यासारख्या समस्या येत राहतील. घरात आपापसात संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्त वादाचे प्रमाण होत असेल, असं होतं तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते. लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये टिकून राहते. यामुळे या सर्व कटकटीमधून आपली कायमची सुटका होते. घरामधील होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकर येण्यास मदत होते. आणि घरामधील वातावरण नेहमी आनंदी राहण्यासाठी, लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात अगदी आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू जर येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन संधी उपलब्ध होतील आणि तुमच्या व्यापारामध्ये आणि व्यवसायामध्ये वाढ होतील असा संकेत मिळतो. याचा अर्थ तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरामध्ये आनंद, ऐश्वर दिसून येते. ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद दिसून येतात. घरावर अवकाळा दिसून येते. अशा घरामध्ये किती पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवरती पैसा हा वाया जात असतो. अशा कारणाने तुळशी आणि माता लक्ष्मी या दोन्ही मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेस ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळेस देखील तुळशीजवळ गप्पा मारत असते आणि नंतर आपल्या घरासमोर लक्ष्मी प्रवेश करते. तुळशीजवळ दिवा लावला असेल तरच लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा नक्की लावावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील तुम्हाला प्राप्त होते. यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते आणि पूर्वीचे लोक अंगणातील तुळस वरून घरातील लोक कसे काय आहे हे समजून वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेलं असायचं हे ठरवायचे. आणि एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. अनेक वेळा असे घडत असते. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावरती एखादे मोठे संकट येणार आहे. तुमची घरातील एखादी व्यक्ती आजार पडू शकते आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की तुळशीजवळ मिठाई प्रसाद ठेवा तर तेव्हा तिथून प्रसाद लगेच उचलून घ्यावा, त्यामुळे मुंग्या लागणार नाही आणि या सर्व गोष्टी काळजी घेतली पाहिजे आणि तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला चांगल्या वाईट येणाऱ्या गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आणि आपणही असं बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधीही काळ्या मुंग्या जमा होत असतात. याचा अर्थ असा होतो की कोणीतरी बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. असे कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसतात तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि तुमची कोणतीतरी सर्वात मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेलं काम तुम्हाला तुमच्या लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील खूप दिवसापासून अडलेलं तुमचं काम लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे. तुम्हाला एखाद्या कामामध्ये किंवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे. आता पाहूया तुळस चुकूनही घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू नये. घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची जी दिशा आहे ती शास्त्रानुसार महत्त्वाची मानली गेली आहे. चुकीच्या जागी जर तुळस ठेवल्यास मोठे नुकसान सहन करावे लागते. ग्रामीण भागामध्ये तर घरासमोर अंगणात आपल्याला मोठी तुळशी वृंदावन पाहायला मिळतात. शहरातही अनेक जण घरात तुळशीचे रोप आवर्जून लावतात. पण शहरी भागाच्या जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही संज्ञा कालबाह्य झाली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरातच ठेवली जाते. घरामध्ये तुळस कुठे ठेवावी यालाही खूप महत्त्व शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास त्यामुळे मोठे नुकसान सहन करावं लागतं. असे म्हटलं जातं की भारतीय संस्कृती, परंपरा यामध्ये तुळस महत्त्वाची मानली गेली आहे. तुळस हे फक्त रोपटं नसून त्याचं तुम्ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने खाल्ल्याने अनेक प्रकारचे रोग दूर होतात. तुळस घरात ठेवणं खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात शांतता, वातावरण आनंदी होतं. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरात तुळशीचे रोप लावल्याने पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असे म्हणतात की घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्याने
घराच्या छतावर तुळस ठेवू नये. घराच्या छतावर तुळस ठेवल्याने दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसानच होतो. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामध्ये सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीमुळे कुटुंबाचं आरोग्यही चांगलं राहतं. तुळशीचे अनेक फायदे असे आहेत की सगळ्यांना माहीत आहे. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीरामध्ये प्रतिकारक शक्ती वाढवते. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा तुळस प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा खूप वापर केला जातो. तुळशीची धार्मिक सांस्कृतिक महत्त्व आहे. तरच वारकरी संप्रदायामध्ये तुळस पूजनीय आहे. म्हणूनच वारकरीच्या गळ्यात तुळशीची माळ घालतात. तर मित्रांनो, म्हणून तुमच्या घरामध्ये असलेली तुळस ही तुम्ही कोणत्या दिशेला ठेवली आहे हे लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी जर तुम्ही तुळस ही ठेवली असेल तर लगेच त्याची जागा बदली करा आणि घरामध्ये आनंद निर्माण करा. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त जर वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आमचे व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.